धन्यवाद. रसिकजन मायबाप हो, गरजवंत मराठ्यांची आरक्षणासाठी चाललेली या संघर्ष यात्रेची तयारी, किती दिवस संघर्ष करावा लागणार आहे आम्हाला. अण्णासाहेब पाटलानंतर आरक्षणासाठी कोणी जर ठाम असा नेता उठला असेल, असा व्यक्ती उठला असेल, निस्वार्थी प्रेमानं उठलेला असेल तर ते आहे मनोज पाटील जरांगे. स्वराज्यासाठी कित्येक मावळे फितूर झाले होते. काय दुर्भाग्य आमचं, शिवाजी महाराजांना कैद करण्यासाठी स्वतःचा सासरा लखोजीराव जाधव महाराजांना कैद करण्यासाठी, काय दुर्भाग्य आहे त्यांचं. जवळचीच माणसं या स्वराज्यातली स्वराज्याला आड येत होती. त्याचप्रमाणे आजही चाललंय, आरक्षणासाठी काही आपलीच मंडळी आडवी येते. परंतु एक त्यांना सांगायचंय, अरे एक मराठा कोट मराठा, एक मराठा कोट मराठा, ही साखळी तुटणार नाही.
ही साखळी तुटणार नाही.
अहो सरकार, तुम्ही कितीही कोंबड झाका तरी तांबड फुटणार आहे. तुम्ही कितीही कोंबड झाका तरी तांबड फुटणार आहे.
तुम्ही कितीही कोंबडे झाका तरी तांबड फुटणार आहे. तुम्ही कितीही कोंबडे झाका तरी तांबड फुटणार आहे.
अरे एक मराठा कोट मराठा, एक मराठा कोट मुराठा, साखळी तुटणार नाही आता, ही साखळी तुटणार नाही, नाही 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 नाही. तुम्ही कितीही कोंबडे झाका सरकार तांबड फुटणार आहे. तुम्ही कितीही कोंबडे
कितीही कोंबडे झाका तरी तांबड फुटणार आहे. तुम्ही कितीही कोंबडे झाका तरी हा कोंबड फुटणार आहे.
खुर्च्या यांच्या साऱ्यांच्या खुर्च्या या तुमच्या आमच्या ताकदीवर आहेत बघा. मनोज पाटील जरांगे यांचं जर काट्यावर वजन केलं किती भरतील बरं? 30-35 किलोचा माणूस, लय झालं तर 40 किलो बस, याच्यावर नाही. पण थेट सवाल आहे, असा झालाच नव्हता कधी यांच्या आधी मराठ्यामध्ये कुणी बलवान. असा झालाच नव्हता कधी हो यांच्या आधी मराठ्यामध्ये कुणी बलवान. मनोज पाटील जरांगे आहेत मराठ्यांची शान. मनोज पाटील जरांगे शान. तसे अण्णासाहेब पाटील यांचंही कार्य चांगलं होतं. त्यांनीही 1981 ला मराठा विकास महामंडळाची स्थापना केली होती. परंतु त्या सरकारनं मागण्या मान्य केल्या नाहीत म्हणून त्यांना बळी जावं लागलं. मनोज पाटील यांना सुद्धा आमिष दाखवलं गेलं, थोडं एकांती चला, एकांती बोलू. मनोज पाटील म्हणले, अरे एकांती नाही, लोकांती, लोकांच्या समोर बोलला काही बोलायचं ते. फितूर झाले नाही. सांगितलं, एक तर माझी अंत्ययात्रा निघेल, नंतर मराठ्याच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल. म्हणून मला सांगायचं या शाहिराला, असा झालाच नव्हता कधी यांच्या आधी मराठ्यामध्ये कुणी बलवान. आणि मनोज पाटील जरांगे आहेत मराठ्यांची शान.
मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
मनोज पाटील
मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
हॅलो, नका जाऊ ताकदीवर, साधे राहणे उच्च विचार. नका जाऊ ताकदीवर, साधे राहणे पारे त्यागुण सुखी संसार.
विचार
सोडून आपलं घरदार, सोडून आपलं घर,
घरदार सोडून आपलं घरदार.
प्रेम त्यांचं मराठ्यावर, मराठ्याच्या लेकरावर, मराठ्या
मराठ्याच्या लेकरावर, मराठ्याच्या लेकरावर.
तुम्ही करा याचा विचार, तुम्ही करा विचार, कुठवर हे सहन करणार, कुठवर
कुठवर हे सहन करणार, कुठवर हे सहन करणार.
एकजुटीच्या ताकदीवर आणू वठणीवर सरकार, आणू वठणीवर
सरकार, आणू वठणीवर सरकार.
एकच ध्यास मनात आहे,
ओ
एकच ध्यास मनात आहे, कोणाला लावून प्राण, कोणाला लावून प्राण. मनोज पाटील जरांगे आहेत मराठ्याची शान.
मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान. मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
अहो असा झालाच नव्हता कधी याच्या आधी मराठ्यामध्ये कुणी बलवान. मनोज पाटील जरांगे आहेत मराठ्याची
शान. मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान. मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
आपल्या सरकारला स्पीडच नाही, स्पीड नाही. कशी मंदगती कार्य करणार, कासव गती सरकार,
कासव गती सरकार, कासव गती सरकार.
आहो आमदार खासदार, खुर्च्या तुमच्या भरवशावर, खुर्च्या तुमच्या,
खुर्च्या तुमच्या भरोशावर, खुर्च्या तुमच्या भरोशावर.
तुम्ही सोडून या घरदार, तुम्ही सोडून या घरदार, करता त्यांचा प्रचार, करता त्यांचा
करता तुमचा प्रचार, तुम्ही करता त्याचा प्रचार.
बरं जाऊ द्या आता, झालं झालं गेलं जाऊ द्या सार, झालं गेलं जाऊ द्या सार, आता करा पक्का निर्धार. आता
आता करा पक्का निर्धार, आता करा पक्का निर्धार.
एक मराठा कोट मराठा, एक मराठा कोट मराठा, उठा कंबर कसून, आता उठा कंबर कसून. मनोज पाटील जरांगे आहेत मराठ्यांची शान. मनोज पाटील
जरांगे आहे मराठ्याची शान. मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
अहो असा झालाच नव्हता कधी याच्या आधी मराठ्यामध्ये कुणी बलवान. असा झालाच नव्हता कधी याच्या आधी मराठ्यामध्ये कुणी बलवान. जरांगे आहे
पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
आना ना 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 ना
मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
ना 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 ना. होय होय. आणि सरकारचं काय चाललंय? इकडून तिकड उड्या, इकडून तिकड उड्या, भाषण्यात नुसत्या पुड्या, भाषणा
भाषणात निसत्या पुड्या, भाषणात निसत्या पुड्या,
वेगळ्याच करती खोड्या, वेगळ्याच करती खोड्या, आता सावध हो रे गड्या.
आता सावध हो रे वेड्या, आता सावध हो रे वेड्या.
आता किती होऊ देता घर फोड्या, किती होऊ देता घर फोड्या, बंद करा की त्यांच्या नाड्या, बंद.
बंद करा त्यांच्या नाड्या, बंद करा त्यांच्या नाड्या.
अरे एकजुटीचा विजय होतो. आपण नेहमी इतिहास बघितला. अरे एकजुटीचा विजय होतो, इतिहास घ्या पाहून, इतिहास घ्या पाहून. मनोज पाटील जरांगे आहेत मराठ्यांची शान. मनोज
मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान. मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
ओ असा झालाच नव्हता कधी हो यांच्या आधी मराठ्यामध्ये कुणी सामर्थ्यवान. असा झालाच नव्हता कधी हो याच्या आधी मराठ्यामध्ये सामर्थ्यवान. मनोज पाटील जरांगे आहे
मराठ्याची शान.
शान.
मनोज पाटील जरांगे आहे मराठ्याची शान.
होय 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 होय, मनोज पाटील जरांगे आहे.
मराठ्याची शान.
होय होय, मनोज पाटील जरांगे.
मराठ्याची शान. मनोज पाटील जरांगे आहे.